Shri Swami Samarth. कदाचित तुम्हाला स्वामी कोणत्याही रूपामध्ये भेटू शकतात, म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला तुमच्यासाठी सगळेच दरवाजे बंद झाल्यासारखे वाटत आहेत का? अडकून अडकून पडल्यासारखं वाटत आहे का? काय करावं हे कळत नाहीये का? कोणालाही आपली पर्वा देखील नाही असे तुम्हाला वाटत आहे का? जीवनात अपेक्षित असतं तेच लोक सोडून जातात. आपले जीवन आपल्याला इतके रडवत आहे. इच्छा असूनही आपण दुःखातून मुक्त होऊ शकत नाही. जेव्हा कुणी तुम्हाला एकटे सोडतो तेव्हा तुमच्या पाठीशी परमेश्वर उभा असतो. तो तुम्हाला कधीच एकटे सोडू शकत नाही हे कधीच विसरू नका. तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी शक्ती माझ्यासोबत आहे अशी कमेंट करा. एकदा अकबराने बिरबलाला विचारले, मला सांगा देव मोठा की मी मोठा? बिरबल म्हणाले, तुम्ही मोठे आहात गुरु. हे ऐकून अकबर म्हणाले, मी ऐकले होते की तुम्ही खूप हुशार आहात, पण तुम्ही मी आनंदी होण्यासाठी खुशामत देत आहात, म्हणूनच तुम्ही मला देवापेक्षा मोठे म्हणत आहात. मग बिरबल म्हणाले, महाराज तुमच्या एक इतकी शक्ती आहे की देवाकडे देखील ती नाही. अकबरने विचारले, कोणती शक्ती आहे? तेव्हा बिरबल म्हणाले, जर तुम्हाला कोणाचा राग आला तर तुम्ही त्याला शिक्षा करू शकता, तुम्ही त्याला तुमच्या राज्यातून हाकलून देऊ शकता, पण तो परमेश्वर आपल्या भक्तावर कधी रागावला तरी त्याच्या राज्यातून तो कधीच बाहेर काढू शकत नाही. पण हे संपूर्ण विश्व त्या देवाने निर्माण केले आहे, त्यामुळे आपण लाखो चुका करू शकतो, पण देव आपल्याला कधीच सोडू शकत नाही. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच हा संदेश लाईक करा. मी रोज पाप करतो, तो रोज माफ करतो. मला सवयीने भाग पाडले जाते आणि तो दया करणार आहे. म्हणूनच त्या देवाला परमपिता म्हणतात. हे जग आणि ही माणसं अशी आहेत की जेव्हा तुम्ही त्यांच्यासाठी काही कराल तेव्हा ते तुमच्यासाठी काहीतरी करतील, पण आपला देव, आपला परमेश्वर, आपली माऊली, तुम्ही त्या देवासाठी काही करा किंवा करू नका, फक्त मनापासून विश्वास ठेवा, त्या देवाला हाक द्या. तो नेहमीच तुमचा हात धरेल. वेदनासाठी तो तुमच्या दारात त्या वेदना घेण्यासाठी उभा असतो. जगाची भीती वाटली तर देवाजवळ जाऊन शांत बसा. हे जग तुझ्या आशा तोडू शकते, पण या जगाचा निर्माता कधीही तुझ्या आशा तोडणार नाही. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं कमेंट करा. तुझे कर्मभूमी ईश्वर स्वतःहून तुझ्यावर कृपा करत असतो. तो एक असा आहे ज्याने तुझी काळजी घेतली आहे. श्री स्वामी समर्थ.